नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. कारदगा ग्रामपंचायत सत्ताधारी गटाने सेवकवर्ग व गरिबांची दिवाळी केली गोड. कारदगा येथील ग्रामपंचायतीमध्ये सत्ताधारी गटाने ग्रामपंचायतीच्या 15 सेवक वर्गाला व 85 गोरगरीब कुटुंबांना दिवाळीचा फराळ वाटप करून त्यांची दिवाळी गोड केल्याने सत्ताधारी गटाच्या सदस्यांच्या या उपक्रमाचे कौतुक होत आहे. प्रारंभी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष व तिसऱ्या आघाडीचे प्रमुख राजू किचडे यांनी सर्वांचे स्वागत केले व यावेळी बोलताना ते म्हणाले की, दिवाळी सण आनंदाचा व उत्साहाचा सण असून हा सण गरीब लोकांना परिस्थितीमुळे साजरा करता येत नाही. तसेच ग्रामपंचायतीचे सेवक आपली सेवा वर्षभर प्रामाणिकपणे करतात, तेव्हा या सर्वांची दिवाळी गोड व्हावी म्हणून आम्ही सत्ताधारी गटाने निर्णय घेऊन 15 सेवक वर्ग व 85 गरीब कुटुंबांना फराळाची किट करून त्यांना आज देत आहोत, याचे समाधान वाटत असल्याचे सांगून हा फराळ देण्याचा उपक्रम आम्ही गेली 10 वर्षे राबवत आहोत, याचे समाधान वाटत असल्याचे सांगून दिवाळीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष सुदीप उगळे म्हणाले की, आमच्या सत्ताधारी गटाने नेहमीच गावचा व जनतेचा विकास पाहिला आहे आणि पाहतच राहणार असल्याचे सांगून आज दिवाळीनिमित्त गरीब कुटुंबांना व पंचायतच्या सेवकांना फराळ वाटप करून सामाजिक बांधिलकी जपल्याचे सांगितले. यानंतर ग्रामपंचायत अध्यक्षा स्वाती कांबळे, उपाध्यक्ष सुभाष ठकाणे, राजू किचडे, सुदीप उगळे, रशिदा पटेल, निवास धनगर यांच्या हस्ते फराळाच्या किटचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी महादेव डांगे, पांडुरंग वडर, आसमा कलावंत, धोंडीराम काशीद, अजित किचडे, बट्टू हंडे, अभिजित देसाई, संतोष बुडके यांच्यासह ग्रामस्थ व लाभार्थी उपस्थित होते. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि येथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी कारदगावहून रंगराव बन्ने, बारवाड.
नमस्कार, मी राजू खिचडे, कारदगा ग्रामपंचायत माजी अध्यक्ष. सर्वप्रथम मी कारदगा ग्रामस्थांना बंगाली बाबाच्या चरणी नमस्कार करून मी दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज कारदगा ग्रामपंचायतच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य आणि सत्ताधारी गटाने आज कारदगा गावातील गोरगरीब जनतेना, ज्या लोकांना दिवाळी करता येत नाही, ज्या लोकांना दिवाळी सर आनंदामध्ये उत्साहामध्ये साजरा करता येत नाही, अशा कारदगा गावातील 75 कुटुंबांना आज दिवाळी त्यांनी आनंदाने साजरी करावे म्हणून सत्ताधारी गटामार्फत आज आम्ही 75 कुटुंबांना या ठिकाणी फराळाचं वाटप करत आहोत. हे गेली आम्ही सातत्यानं 10 वर्षे झालं हे काम आम्ही सातत्यानं करतोय. फक्त गोरगरीब जनताने ते कारदगा गेली 5 वर्षे कारदगा ग्रामपंचायतमधील असणाऱ्या सर्वच आमच्या कामगार बंधूंना सुद्धा मी दिवाळीचं फराळ म्हणजे त्यांना सुख समृद्धी मिळावं, त्यांनाही आनंदामध्ये साजरे करावं म्हणून आम्ही कारदगा ग्रामपंचायतने आम्ही ह्या त्या ठिकाणी देत आहोत. मी सर्वांना एवढं सांगतो की गेली 10-12 वर्ष झाली जे आम्ही काम करतोय हे फक्त लोकांना आपले लोक आहेत, आपल्या लोकांना गोरगरीब जनतेना काय व्हावं की सर्वांबरोबर वावरते तेव्हा त्यांनीसुद्धा दिवाळी साजरी करावी म्हणून आम्ही आमचे मार्गदर्शक सुमित्राताई उगळे, सुदीप उगळे आणि सर्वांनी मिळून हा विचार करून आम्ही ग्रामपंचायत सत्ताधारी गटांना आज या ठिकाणी 75 लोकांना दिलेलो आहोत. फक्त आम्ही एवढंच सांगतो कारदगा ग्रामस्थांना की आम्ही इलेक्शन आल्यानंतर जे काम करत नाही, इलेक्शन असू दे अगर नसू दे, ज्या ज्या ठिकाणी जिथं जिथं कमी तिथं तिथं आम्ही म्हटल्यासारखं आम्ही सत्ताधारी गटाचे सर्वच लोक आम्ही कारदग्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही आजबद्दल 4-5 वर्ष काम करत आहोत आणि आज दिवाळीचे गिफ्टसुद्धा आम्ही दिलो आहोत. म्हणून सर्व ग्रामस्थांना आम्ही पुन्हा एकदा कारदगा ग्रामस्थांना मी आमच्या कारदगा सत्ताधारी गटाच्या वतीनं दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व कुटुंबांना त्यांनी सुख समृद्धी राहू दे आणि त्यांना सर्वांचा बंगाली बाबाचा आशीर्वाद मिळू दे एवढं सांगतो मी इथंच थांबतो.
दादा नमस्कार, मी सुदीप सिंह उगळे, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष कारदगा. सर्वप्रथम सर्व कारदगा ग्रामस्थांना आणि सर्व इथं उपस्थित सर्व माझ्या बंधू आणि माय भगिनींना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण इथं सर्वजण एकत्र जमलो आहोत कारण कालच आम्ही सर्वजण आमच्या सत्ताधारी गटाचे ग्रामपंचायत सदस्य, आमच्या अध्यक्ष आणि आमचे ग्रामपंचायतचे उपाध्यक्ष असं आपण सर्वजण एकत्र येऊन एक निर्णय घेतला की यावर्षी आपण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून काहीतरी थोडाफार जरासं वेगळं करूया. दरवर्षी आम्ही ग्रामपंचायतीच्या सर्व कामगारांना फराळ किटचं वाटप करत होतो. या पद्धतीने त्याच अनुषंगानं आम्ही यावर्षी असा विचार केला की आपल्या ग्रामपंचायतीच्या कामगारांच्या बरोबरच जी गावातील गरजू लोक आहेत, ज्या लोकांना खरोखर दिवाळी आनंदामध्ये साजरी करता येत नाही, साजरी करता येत नाही म्हणण्यापेक्षा प्रतिकूल परिस्थितीमध्ये काही बंधनं येतात, अशा लोकांची आम्ही लिस्ट काढून जवळजवळ 75 लोकांना ग्रामपंचायतीच्या माध्यमातून फराळ किटचं वाटप करायचा आम्ही डिसिजन घेतला. याच्या मागचा हेतू एकच होता की कारदगा गावातील प्रत्येक गोरगरिबाच्या घरामध्ये दिवाळीचा दिवा हा आनंदाने पेटला पाहिजे. हा हेतू घेऊन आम्ही सर्व सत्ताधारी गटाचे पंचायत सदस्य आणि ग्रामपंचायतीचे आमचे सर्व कामगार वर्ग या सर्वांनी आजचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. तर मी बंगाली बाबाच्या चरणी प्रार्थना करतो की समाजसेवा करण्याची ही जी प्रवृत्ती आमच्यामध्ये जागी झालेली आहे, याच्या अगोदर 10 वर्षापासून सरांनी सांगितल्या पद्धतीनं आम्ही समाजसेवा करत आलो, ही अशीच सेवा करायची शक्ती आम्हाला बंगाली बाबा कायम देत राहू दे अशी मी बंगाली बाबाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि येथील सर्व ग्रामस्थांना मी एक विनंती करतो की तुमच्या आशीर्वादानं समाजसेवा करण्याची संधी आम्हाला अशीच कायम मिळत राहो. मी पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांना आणि इथं सर्व उपस्थित माय भगिनींना आणि बंधूंना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी पत्रकार बंधू उपस्थित राहिले, सर्व आमचे ग्रामपंचायतीचे सदस्य, ग्रामपंचायतीचे कामगार वर्ग आणि उपस्थित सर्व गावातील प्रतिष्ठित मंडळी या ठिकाणी सर्व उपस्थित राहिले. या मी ठिकाणी सर्वांचा आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.